बघा, अनिताने कर्जाऊ घेतलेली रक्कम 2 वर्षानंतर परत केली. तिने एकूण 22,050 रुपये परत केले. जर चक्रवाढ व्याजाचा दर 5% असेल, तर तिने कर्जाऊ घेतलेली रक्कम किती, असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? तिने परत केलेली रक्कम इथं मांडा 22,050, याला गुणीला चक्रवाढ व्याजाचा दर 5%, दर साल दर शेकडा चक्रवाढ व्याजाचा दर आहे 5%. म्हणजे पूर्वीची मूळ रक्कम 100 होती, एका वर्षानंतर या 100चे रूपांतरण 5% व्याजदरानं 105 रुपयात. लक्षात घ्या. अशा पद्धतीची इथं उलट मांडणी करा. लक्षात घ्या, इथं गोष्ट 2 वर्ष मुदतीची, म्हणून परत 100, छेदस्थानी 105. हे उलट का मांडलं, लक्षात आलं तुमच्या? मूळ रक्कम 100 आहे. मूळ तिनं घेतलेली मुद्दल किती, याचा आम्हाला शोध घ्यायचा, म्हणून मूळ 100. लक्षात घ्या, अंशस्थानी व्याजाचा म्हणजे चक्रवाढ व्याजाचा दर हा दसादशे 5% आहे. ही फुगवून म्हणजे ही रास आहे लेकरांनो. प्रतिवर्षी 100 रुपयाचे 105 रुपये होत आहेत. शेकडेवारी या प्रकरणात 100 ही संख्या गृहीत धरून उत्तराप्रत पावलं टाकली जातात. व्याजाचा दर कसा आहे? शेकडा 5, म्हणजे 100वर 5 रुपये वाढतात. ही व्याजासह तिनं घेतलेल्या रकमेची रास आहे. ही मांडणी इथं फक्त उलटी करा. लेकरांनो, लक्ष द्या. हा भाग जातो 210 न आणि हा भाग जातो दोन न, म्हणजे दोन गुणीला 100 गुणीला 100, दोन गुणीला 100 गुणीला 100. हा गुणाकार 200 सर, परत गुणीला 100. लक्ष द्या, बे एक बे आणि त्यावर दोन दोन चार, शून्य, एक, दोन, तीन, चार. 20,000 रुपये लक्षात घ्या, प्रश्न होता अनिताने कर्जाऊ घेतलेली रक्कम किती? त्याचं उत्तर अनिताने कर्जाऊ घेतलेली रक्कम किती हो सर? त्याचं उत्तर आहे लेकरांनो 20,000. ओके, हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, चक्रवाढ व्याज ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.